तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मला कमेंट होती इन्स्टा आपल्या यूट्यूबला की 40 चेस्टचा ब्लाऊज कट करून दाखवा म्हणून. तर माझ्याकडं खरं तर आता सध्याला ब्लाऊज नव्हता शिवायला. आता हे दोन ब्लाऊज आहेत, हा एक ब्लाऊज आहे आणि हा एक ब्लाऊज आहे, पण हा माझ्या वहिनीचा ब्लाऊज आहे आणि तिचं चेस्ट म्हणजे तिचं माप एवढं मोठं नाही आहे, छोटंसं माप आहे तिचं, त्यामुळं मला त्यावर तर 40 चेस्टचा ब्लाऊज कट करता आला नसता, त्यामुळे मग मी तो कॅन्सल केला. आणि हे अस्तर घेऊन आले मी, 1 मीटर अस्तर आणलेलं आहे हे पूर्ण होलवालं. आणि त्याला मग हे कापड माझ्याकडे घरामध्ये एका साडीचं ब्लाऊज होता शिल्लक, जो खूप मोठा आहे पण रॉंग आलेल्यामुळं त्यामुळे ह्याचा मी उपयोग नाही केलेला. मग ह्याचा उपयोग होईल म्हणून एक आईला ब्लाऊज शिवावं म्हणून तसं तर वाटलं होतं याचा एखादा कुर्ता वगैरे शिवावं, बरोबर कुर्ता झाला असता, पण एवढे कुर्ते तरी काय करायच्यात म्हणून मग कॅन्सल केला आणि आईला ब्लाऊज शिवायचं ठरवलेलं आहे. तर मी माझ्या पद्धतीने सांगते, कारण मी बऱ्याच जागेवर क्लास केला, पण मला कुठलं म्हणजे मी बऱ्याच जागेवरचं घेतलं. एक मुसलमानाच्या आंटी होत्या त्यांच्याकडे थोडा दिवस क्लास केला, त्यानंतर कावळा का ओरडतं का त्यानंतर त्यांच्याकडे क्लास केल्याच्या नंतर मी दुसरीकडे अजून एका जागेवर क्लास केला, पण तोही काही इतका असा म्हणजे मला पटला नाही. परत इथं आल्यावर एक कावळा का ओरडतोय पहिलं बघून आधी. आता मी अर्धी दिसले तरी ब्लाऊज स्पष्ट दिसेल हे महत्त्वाचं आहे. ब्लाऊज महत्त्वाचं आहे म्हणजे तुम्हाला दाखवणं. आणि ज्याच्या त्याच्या आपल्या आपल्या सगळ्यांच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत खूप सारे. मी पण आधी यूट्यूबला किंवा बाकीकडं खूप जागेवर खूप सगळ्या पद्धती वेगवेगळ्या पाहिलेल्या आहेत, ज्यावेळेला मला येत नव्हतं त्यावेळेला. पण मला सगळ्यात 1 2 3 जागेवर मी एक जागेवर 15 दिवसाचा क्लास केला, सरकारी गव्हर्नमेंटमध्ये 15 दिवसाचा केला. नंतर एका मुसलमान आंटीकडे केला, त्यांच्याकडे पण एकच महिना केला, त्यात बऱ्याचशा सुट्ट्याच झाल्या. मग त्यांच्यानंतर मी प्रॉपर जे डिझायनर क्लास केला म्हणजे एका जागेवर केला, तिथं मी प्रॉपर शिकले, तिथलंच मी तुम्हाला पद्धत सांगते. नंतर आईला माझ्या <clears throat> height खूप आवडती ब्लाऊजची, त्यामुळे मी 16 इंचाची हाईट घेतलेली आहे. तयार होईल 15 इंच होईल, 5.75 5.75 घेतलेले आहे, तयार होईल 4.75 वगैरे तयार होईल. आणि शोल्डर आईचं ब्लाऊज नेहमी उतरतात पाठी पुढे, त्यामुळं शोल्डर खूप मोठा घेतलेला आहे. यावेळेला 6 इंचाचा शोल्डर घेतलेला आहे, 6.75 इंचाचा मुंडा घेतलेला आहे. आणि प्रिन्सेस कट शिवण्यासाठी ना 10 प्लस 2.5 इंच लागतं, म्हणजे 2.5 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं, त्यासाठी 12.5वर मार्किंग केलेली आहे आणि चौकोन करून घेतलेला आहे. त्यानंतर टक्स पॉईंट असा द्यायचा असतो, इकडचं 1.5 इंच सोडून द्यायचं आणि नंतर जे येईल म्हणजे 1.5 इंच आपलं जे एक्स्ट्रा कापड असतं ते सोडून द्यायचं आणि दोन्हीचा मध्यमध्ये टक्स द्यायचा. आणि वरती आपण गळ्यानुसार असतं, म्हणजे जास्त गळा मोठा असेल तर छोटा टक्स द्यायचा 4.5 इंचाचा वगैरे, आणि गळा जर मोठा कमी असेल तर 5 इंचाचा टक्स द्यायचा. मग मी गळा एवढा काही मोठा करणार नाही आणि गळ्याला कॅनव्हास लावणार आहे, मी डिझाईन छान बनवून घेणार आणि कॅनव्हास लावणार आहे, त्यामुळे गळा कट नाही केलेला. आणि दुसरं म्हणजे गळा अगदीच उतरतो म्हणून फक्त 2च इंचावरच मी गळ्याला आकार देणार आहे आणि इथं थोडासा आकार दिलेला आहे अर्धा इंचाचा. आता राहिला प्रश्न प्रिन्सेस कटचा. तर प्रिन्सेस कटला काही लॉजिक नाही आहे वेगळं असं, उलट मी तर म्हणेन सगळ्यात सोपा आहे प्रिन्सेस कटच. पण कोणाला आवडतो कोणाला नाही आवडत तो आपला आपला भाग आहे. मला तर प्रिन्सेस कट अजिबात आवडत नाही, त्यामुळे अर्धाच इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि ह्याच्यात बऱ्याचशा पद्धती आहेत, ह्याच्या त्याच्या आपल्या पद्धती आहेत, त्यामुळं माझी पद्धत मला माहिती आहे आणि मला ही पद्धत आवडती म्हणून मी ही पद्धत केली आहे. 16.5 इंच घेतलेला आहे हाईट आणि त्याप्रमाणे 6.5 इंचाचा इथंही शोल्डर घेतलेला आहे, 6 इंचाचा गळा घेतलेला आहे पुढचा. आणि त्याच्यानंतर हा जो भाग आहे आता हा प्रिन्सेस कटचा जो बोलतात ना तो मेजर पॉईंट असा आहे, एवढंच ह्याच्यात लॉजिक आहे, बाकीचं काहीच नाही. आता छातीचा आठवा भाग म्हटलं ना तर 40 भागिले 8 तर 5 येते, म्हणून मग 5ला इथं मार्क करायचा, इथं 5चा मार्क इथं येईल, ह्या इथे आपण इथं पकडूयात. आणि त्याच्यानंतर इथून अर्धा इंच इकडे घ्यायचं, म्हणजे हा मार्क आला अर्धा इंचाचा, आणि इथून 2 इंच. याचं पण एक आहे की 30 28च्या आधी 1.5 इंच घ्यायचं असतं आणि 32च्या पुढं म्हणजे 30च्या पुढं जे प्लस असतील ना त्यांना 2 इंच वगैरे घ्यायचं असतं, 2.5 इंच. हा जो पॉईंट आहे ना तो हा, मग त्यामुळं आता 40 इंचाची छाती आहे म्हणून हा 2 इंच घेतलेला आहे आणि हा इकडं अर्धा इंच घेतलेला आहे, त्यामुळे हे टोटल 2.5 इंचाचं झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा टक्स पॉईंट जो आहे तो मी 10.5वर घेतलेला आहे, 10.5वर इथं घेतला, हा अर्धा इंच आणि हे 2 इंच. इकडून असं छान गोल आकार दिला आहे, इथून असा आकार दिला आहे आणि इथं डायरेक्ट हे मुंड्याला मिळवायचं आहे. पुढचा मुंडा घेण्याच्या वेळेला फक्त 1 इंचावरच, एकच इंचावर मुंड्यामध्ये एकच इंचावर असा पॉईंट द्यायचा आणि ह्याला आकार देऊन घ्यायचा. इथं थोडंसं आतमध्ये घ्यायचं, मागच्यासारखं नाही करायचं, इथं पुढं घ्यायचं आणि हा चौकोन आकार करून घ्यायचा. बाकीचं काही विशेष नाही आहे ह्याच्यामध्ये, एवढंच आहे. प्रिन्सेस कट मी तर म्हणजे सगळ्यात सोपा आहे ब्लाऊज. आता माझ्याकडची ही कात्री जी आहे ती थोडीशी खराब झालेली आहे. आज मी कात्री जाऊन बघितलेली, पण आज म्हणजे मी कॅश घेऊन नव्हते गेले, पण मला ती कात्री इतकी आवडलेली आहे ना की लय आवडली मला ती कात्री. आणि असं ही कात्री खूप जुनी झालेली आहे, म्हणजे जुनी अशा कारणाने झाली की खूप हिचा वापर म्हणजे चुकीच्या पद्धतीने झाला, त्यामुळे ही जुनी झाली असं म्हणू शकतो आपण. आता मी कट करून घेते हा ब्लाऊज पूर्ण आणि मग मी तुम्हाला अस्तरवर कटिंग, आता पहिले तर स्लीवची कटिंग दाखवते मी तुम्हाला. आणि हे माझं जर असतं तर मी फक्त 4.5 इंचावर टक्स घेतला असता, बाकी काही वेगळं केलं नसतं. आता मी ह्याला फक्त तुम्हाला पाठीमागचा गळा कट करून दाखवत नाहीये, बाकीचं सगळं कट करून दाखवते तुम्हाला. पाठीमागचा गळा थोडा कट करायचा राहतो, कारण मला खूप छान कॅनव्हास वगैरे लावून असा डिझाईनचा ब्लाऊज शिवायचा आहे आईचा.
मी असं इथं जोडून घ्यायचं असतं, बाकी काही नाही आहे. मी पण खूप दिवसांनी कट केला प्रिन्सेस कट ब्लाऊज, त्यामुळं मला सुद्धा खूप अडखळल्यासारखं होत होतं. मीच खूप दिवसांनी म्हणजे कट केलाय ब्लाऊज, कारण मी खूप म्हणजे मला आवडत नाही प्रिन्सेस कट. मग ते कप्स लावा आणि ते हे करा, त्यामुळं मला प्रिन्सेस कट आवडतच नाही. मी काही शिवत नाही प्रिन्सेस कटचा ब्लाऊज, माझाही नाही शिवत. आणि मोस्टली मी कुठल्याही गिरायकाला पण सांगते, जर गिरायक असेल तर त्यांनाही सांगते की प्रिन्सेस कट शिवूच नका, कारण ते प्रिन्सेस कट मला स्वतःला आवडत नसल्यामुळे. पण सोपा, सगळ्यात शिवायला जर सोपा असेल तर प्रिन्सेस कटच आहे सगळ्यात सोपा. मधला एक टक्स जोडायचा, बाकीचं काही विषय नाही आहे, अजिबात गरज नाही आहे कुठं कुठल्या कुठं टिप म्हणजे काहीच त्याला एवढं टेन्शन झंझटच नाही आहे. आणि तुम्हाला ब्लाऊजचं जर म्हणजे हेच द्यायचं असेल ना ब्लाऊजचं, तर तुम्हाला काय म्हणतात भाई कटिंग करायची असेल ना, तर आमची ते मॅडमनी असं सांगितलं होतं की असं म्हणजे असं माप घ्यायचं, असं किती कटिंग करायचं म्हणजे किती आपल्याला घ्यायचं. हे खूप मोठं होते, पण मी 10.5 इंचाचीच कटिंग करणार आहे, कारण वरती अर्धा इंच शोल्डर जोडल्याच्या नंतर अर्धा अर्धा इंच कमी होतं इथं वरती, त्यामुळे मी 10चीच कटिंग घेणार आहे. कारण ह्यावेळेस मी मुंढा जास्त म्हणजे शोल्डर 2.5 इंच जास्त आहे ना आपला, घडी 2.5 इंच जास्त आहे. दरवेळेस 10, 11, 11.5चीच असते, यावेळेस 12.5ची घडी आहे प्रिन्सेस कटमुळे. त्यामुळं आता माझ्या आईची स्लीव्ज लॉंग लागते आईला, त्यामुळे मी 11 घेते, म्हणजे तयार 10 होईल. आणि आता इथं कमी पडते, इथं याचा लोड नाही घ्यायचा, इथं फक्त इथं द्यायचं. आणि इथून इथे ह्याला काय असतं, ह्याला एक लॉजिक आहे, छातीचा 12वा भाग म्हणजे छातीचा हां 12वा भाग प्लस अर्धा इंच, तर इथं आपण 4.5वर इथं आकार देऊन घेऊयात. इथं इकडं इथून ही जी रेष आहे ना, इथून मी 4.5वर घेतलेलं आहे. इथून म्हणजे इथून पण बघा वरती, आता इथं तर कापड नाहीये, पण इथून पण बरोबर ही रेष अशी 4.5वरच येऊ शकते. आता फिटिंग माझ्या आईची 6 हाता 6वर आहे, 6 प्लस आपण 2 देऊन घेऊयात, पण इतकी लागत नाही 2 एक्स्ट्रा. हा इथं आकार देऊन घ्यायचा, खूप सोपं आहे. पण आपल्या कडू एक आज कुठं गेला काय माहित, नेहमीच कडू हरवतो माझ्याकडून शिलायला बसलं की. आणि इथं इथून वरती 2 इंचावर, आता माझ्यापेक्षा खूप छान छान किंवा हुशार असतील लोक शिवणारे ब्लाऊज, मी काय आत्ता एवढ्यात शिवायला शिकले, मी काय इतकी हुशार नाही आहे ब्लाऊज शिवायला म्हणा, पण माझ्यापेक्षा कदाचित अजून कोण छान सांगत असेल. पण मला एक कमेंट आली होती, त्याचं मी उत्तर द्यावंसं मला असं वाटलं, म्हणून मी तुम्हाला कट करून दाखवलेला आहे. माझ्यापेक्षाही खूप हुशार आहेत लोक असं मी तरी म्हणते. स्वतःलाच आपण शहाणं समजू नये आणि जे आपल्याला येतं आहे ते शिकवायला काहीच हरकत नाही. असा आकार देऊन घ्यायचा इथं.
आणि हा आतला आकार इथं असा देऊन घ्यायचा. आणि मी कधीच पहिला म्हणजे जो आतला जो आकार आहे ना तो मी कधीच पहिल्यांदा देत नाही, कारण कधी कधी म्हणजे नवीन नवीन माझ्या ज्या चुका झालेल्या आहेत ना त्या चुका मी करत नाही आता सध्याला तरी. म्हणजे ती फ्रंट कट जो असतो ना तो जर आपण दिला आणि मग बाहीला जोडताना जर चूक झाली ना तर लय घोळ होतो. त्यामुळे मग मी कधीच फ्रंट कट पहिल्यांदा देत नाही, फक्त शार्पनेस करून घेते स्लीव्हजला आणि फ्रंट कट मी नंतर देते. पण आता एवढं काही होत नाही, पण नवीन नवीन माझ्याकडं त्याच्यामुळं खूपच चुका झालेल्या आहेत. तर असा स्लीव्हजला आकार देऊन घ्यायचा, गोल आकार असा वर चंबू झाला ना की मग फुगा येतो, त्यामुळं ह्याला मस्त असा शेप देऊन घ्यायचा. तर या अस्तर कटिंगमध्ये थोडासा घोळ होता त्यामुळं इथं असं आलं. आता मी देऊ शकते, आता मला आता गरज नाही लागत, म्हणजे मी विसरत नाही आता. पण आता मी एवढे खूप सारे जर ब्लाऊज असतील ना तर मी हा झाला फ्रंट, इथं मी टक्स मारून घेते, असे म्हणजे कट करून घेते की जेणेकरून इथं ओळखू येतं की हा फ्रंटचा पार्ट आहे, म्हणजे बाही पुढच्या भागाची ही बाही आहे. तर आपली बाही पण कट करून झालेली आहे अशा पद्धतीने, खूप छान अशी. तर हेच ते कापड आहे. आता तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी मी आईला ब्लाऊज शिवत आहे, कारण ह्याच्या आधी खूप सारे ब्लाऊज शिवून दिलेले आहेत आईला. मग मी अस्तर पहिलं कटिंग करून घेतलं जे तुम्हाला दाखवलं प्रिन्सेस कटचं, आणि हा पूर्ण ब्लाऊज अस्तरवर म्हणजे फॅब्रिकवर जे ओरिजिनल शिवायचं ब्लाऊज आहे त्याच्यावर टाकून घेतलेलं आहे. आणि इतकं मोठं कापड आहे की याचं काहीही करता येईल. मी तर म्हणते छान अशी कुर्ती पण झाली असती, पण आईला ब्लाऊज शिवणं महत्त्वाचं आहे, कारण ब्लाऊज आई घालती, माझे ड्रेस एक दोन वेळाच घालण्यात येतात. मग मी असे रोज जे जे कपडे असतात ते रोजच मला जे आवडतात ते मी घालते. जसं हा चॉकलेटी आणि दुसरा दोन आहेत ते काय तेच मी कायम घालते. मग मला असं वाटलं की कॅनव्हास लावून आईला खूप डिझाईन केलेले असे ब्लाऊज वगैरे आवडतात, पण आता इथे वयामानानुसार इतकं काही केलेलं घालत नाही. पण म्हणलं छान कॅनव्हासला आकार देऊन ब्लाऊज असा तयार करावा म्हणून मग यावर कॅनव्हास लावलं आणि इस्त्री करून घेतली फ्रंट पार्टला तरी. आणि सध्याला खरं सांगू फक्त मी एवढाच शिवलेला आहे ब्लाऊज, म्हणजे कॅनव्हास वगैरे पाठीमागचं लावलं, गळा तयार करून घेतला. बाकीचा अजून ब्लाऊज माझ्याकडून शिवून झालेला नाही, कारण मला बाकीचीच खूप कामं होती, त्यामुळे हा ब्लाऊज शिवायचा तसाच राहिलेला आहे. मी अजून शिवलेलाच नाही आहे. फक्त कॅनव्हास लावला मशीनवर आणि गळा तयार करून घेतलेला आहे पाठीमागचा. मग फ्रंट भाग आणि स्लीव्ज वगैरे सगळं बाकी आहे, अजून काहीही शिवलेलं नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, कटिंग कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय, राम राम. तर ही अशी फिनिशिंग त्याची झालेली आहे पाठीमागची, पुढची अजून बाकी झाल्यावर नंतर नक्की दाखवते. बाय.